प्रभू श्रीराम आणि महाराष्ट्राचं नाते अत्यंत जिव्हाळ्याचं आणि प्रेमाचं आहे आणि या नात्याची वीणा गुंफली गेली नाशकात. 14 वर्षांचा वनवास भोगत असताना श्रीराम काही काळ Nashik च्या पंचवटी भागात वास्तव्यास होते. विशेष म्हणजे ज्या भागात प्रभू श्रीरामांनी पर्णकुटी उभारली होती त्याच जागेवर नंतर काळाराम मंदिराची उभारणी झाली. प्रभू रामचंद्राच्या पदस्पर्शानं पावन झालेल्या भूमीतलं काळाराम मंदिर कायमच भक्तांनी फुललेलं असतं. याच मंदिराचे प्रमुख महंत महामंडलेश्वर Sudhir Das Maharaj सध्या Ayodhya त आहेत. देशभरातील जे 140 महंत प्रभू रामाच्या मूर्तीच्या प्राणप्रतिष्ठा सोहळ्यात सहभागी होणार आहेत, त्यामध्ये सुधीरदास महाराजांचा समावेश आहे. या सुधीरदास महाराजांशी आम्ही संवाद साधला, पाहूया.
येत्या 22 तारखेला Ayodhya तील श्रीराम मंदिरात श्रीरामांच्या मूर्तीची प्राणप्रतिष्ठा होणार आहे आणि या प्राणप्रतिष्ठे सोहळ्यासाठी Nashik येथील काळाराम मंदिरातील पूजेचाही काही अंश या पूजेमध्ये सामील केला जाणार आहे. आणि याबाबत बोलण्यासाठी आपल्यासोबत Nashik च्या काळाराम मंदिराचे महंत Sudhir Das Maharaj आपल्यासोबत आहेत.
अतिशय अलौकिक आणि अतिशय दिव्य अशी अनुभूती. आज Ayodhya नगरी एखाद्या नववधूसारखी सजली आहे आणि आमच्या परम 27 पिढ्यांचा भाग अतिशय आनंदाचा रामसेवेचा की जे पुरुषसूक्ताचं जे पूजन आहे तेच या Ram मंदिरामध्ये पुरुषसूक्तानी प्रभू रामचंद्रांची पूजा होणार आहे.
आपण या ठिकाणी पूजेत सहभागी व्हायला आलात, कसं वाटतंय? हा योग कसा वाटतोय?
अतिशय अतिशय आनंदाचा, अतिशय भाग्याचा हा दिवस आहे. 140 कोटी लोकांमध्ये जे काही रेअर मंडळींची निवड झाली आहे त्यामध्ये हा आपला भाग्याचा, परमभाग्याचा दिवस आहे असंच मला या ठिकाणी वाटतंय.
खरं तर प्रत्यक्ष Nashik च्या काळाराम मंदिरातील पूजा आणि Ayodhya तील श्रीराम मंदिरातील पूजा काय नेमका यातील फरक असतो किंवा त्यातील जो अंश तुम्ही या ठिकाणी आणणार आहात कसा त्याचा प्रक्रिया करणार?
असं आहे की सर्व वैष्णव मंदिरामध्ये, विशेषतः Ram मंदिरामध्ये जी पूजा होते ती पूजा पुरुषसूक्ताच्या षोडश ऋचांनी होते. त्यानुसार हिंदू धर्मामध्ये षोडश उपचार पूजा ही सुरू झालेली आहे. तीच षोडश उपचार पूजा Nashik च्या काळाराम मंदिरात राहणार आहे.
Cameraman Shantaram Tayde sir, doctor Sanjay Mahajan, ABP Majha, Ayodhya.
ABP Majha, उघडा डोळे, बघा नीट.